नमस्कार, आपण देवा जाधवर सरांची चालू घडामोडीची 70वी आवृत्ती बघत आहोत. त्यामध्ये आपण राष्ट्रीय घडामोडी बघत आहोत. त्यामधला आज आपला दुसरा पार्ट आहे. तर आजचा पहिला टॉपिक काय आहे? तर भारतातील अभिजात दर्जाप्राप्त भाषा. 3 ऑक्टोबर 2024 रोजी भारत सरकारच्या केंद्रीय सांस्कृतिक मंत्रालयाद्वारे एकूण 5 भाषेला अभिजात भाषेचा दर्जा देण्यात आला. अभिजात भाषा हा वैशिष्ट्यपूर्ण भाषेला दिला जाणारा एक दर्जा आहे. 5 भाषा पुढीलप्रमाणे: मराठी, पाली, प्राकृत, आसाम, बंगाली. कोणाद्वारे? तर केंद्रीय सांस्कृतिक मंत्रालयाद्वारे. आणि भाषा किती? एकूण 5 भाषेला देण्यात आला. मी ट्रिक अशी बनवली आहे, AB आणि MP2. AB म्हणून एकतर ABCDतला ABच कन्सिडर करा आणि MPमधून P2 करायचा, फक्त P दोनदा घ्यायचा असं, किंवा मग असं लक्षात ठेवा AB for Amitabh Bachchan. हां, अमिताभजींसाठी लक्षात ठेवा AB, Amitabh Bachchan Marathi बोलतात. जर अमिताभ बच्चनजी मराठी बोलतात तर मग M for Marathi आणि एमच्या पुढे P लावायचा, P आणि 2, MP2. मग कसं लक्षात ठेवणार? A for Asami, B for Bengali, M for Marathi आणि P2 for Pali आणि प्राकृत. ठीक आहे, अशा पद्धतीने लक्षात राहून जाईल. आता पुढे बघूया. हां, तर आत्तापर्यंत भारतातील 11 भाषेला अभिजात भाषेचा दर्जा प्राप्त झाला आहे. ठीक आहे, आत्ता रिसेंटमध्ये किती? 5 आणि आतापर्यंत एकूण 11. मग पूर्वीच्या 6 कोणत्या होत्या ते आपल्याला बघावं लागेल. 6 बघून घ्या: तमिळ, संस्कृत, कन्नड, तेलुगू, मल्याळम, ओडिशा, मराठी, पाली, प्राकृत, आसामी, बंगाली. तर यापूर्वी मी एक व्हिडिओ बनवला होता की ह्या 6 अधिकृत भाषा किंवा अभिजात भाषा प्राप्त भाषा कोणत्या आहेत त्यावर एक छोटा व्हिडिओ बनवला होता, तो मी तुम्हाला दाखवते. तर तो व्हिडिओ मी आता चालू करते, तो तुम्ही बघून घ्या.
अभिजात भाषेचा दर्जा असणाऱ्या भाषा बघणार आहोत. तर सर्वात प्रथम त्या भाषा किती आहेत ते आधी माहिती पाहिजे. तर एकूण त्या 6 भाषा आहेत. त्यासाठीची ट्रिक मी केलेली आहे. त स तेल का मी लावू, तसं तेल का मी लावू. त फॉर तमिळ, स संस्कृत, तेल तेलुगू, का कन्नड, मी फॉर मल्याळम आणि लाऊचा उ जो आहे तो उडिया या भाषेसाठी घेतलेला आहे. आणि त्याचे वर्ष पण असेच लक्षात ठेवायचे. एकदा तसं तेल का मी लावू हे पाठ केलं की त्याचे वर्ष पण पाठ होतात. 2004, 2005, 2008, 2008, 2013 आणि 2014. 2004, 5, 8, 8, 13, 14 अशा पद्धतीने हे वर्ष पाठ करायचे असतात. तसं तेल का मी लावू, तमिळ, संस्कृत, तेलुगू, कन्नड, मल्याळम आणि उडिया. आणि वर्ष पण असेच. पण अभिजात
ठीक आहे, तर अशा पद्धतीने ही एक ट्रिक होती आणि आता एक नवीन ट्रिक सांगते, ज्यांना जी सोपी वाटेल त्यांनी ती लक्षात ठेवा. आता मी आधी जी काय सांगितली तसं ते कामी लावू, पण ते वर्ष नीट पाठ ठेवा की 2004-5 8 8 13 14, 2004-5 8 8 13 14 अशा पद्धतीने. ठीक आहे, आता बघा ट्रिक काय बनवली आहे, आधी मी सांगते काय घेतलं मी. इनिशियल घेतलं आहे, तमिळचा टी, संस्कृतचा एस, कन्नडचा के, तेलुगूचा टी, मल्याळमचा एम आणि ओडिशाचा ओ. आता नीट लक्षात ठेवा, जो पहिला टी आहे तो तमिळसाठी आहे, दुसरा टी जो आहे तो तेलुगूसाठी आहे. टीची अदलाबदल करू नका, कारण हे वर्ष आपल्याला पाठ झाले पाहिजे, नाही तर चुकीची जोडी लागेल किंवा उत्तर चुकेल तुमचं. ठीक आहे, पहिला टी फॉर तमिळनाडू आहे. तर मला ट्रिक काय सांगायची होती की ती एस्केलेटरवरून मूव्ह ऑन झाली. मी इथे लिहून ठेवलेलं आहे, ती एस्केलेटरवरून मूव्ह ऑन झाली. आता हे कसं लक्षात ठेवायचं, टीवरून टीचा टी घेतला, टी एस के. आता एस्केलेटर, एस्केलेटर या शब्दात काय काय येत, काय काय अल्फाबेट घ्यायचे आपण, एस घ्यायचा, टी घ्यायचा, एस घ्यायचा, के घ्यायचा आणि टी घ्यायचा. हे बघा इथे S K T, S K, S K, already S K आपण बोलतो तेव्हा एस्केलेटर उच्चार व्हायला लागतो, बरोबर. एस के आणि एस्केलेटर त्याच्यात टी पण येतो, म्हणून एस के टी हे तीन अल्फाबेट एस्केलेटर या शब्दात घ्यायचे. वरून मूव्ह ऑन, मूव्ह ऑन झाली म्हणजे ती एस्केलेटरवरून पुढे निघून गेली. मूव्हचा एम घेतला, ऑनचा ओ घेतला. ठीक आहे, अशा पद्धतीने लक्षात ठेवा. T S K T M O, ती एस्केलेटरवरून मूव्ह ऑन झाली. मग त्यानुसार लक्षात ठेवायचं, T for Tamil, S for Sanskrit, K for Kannada, T for Telugu, M for Malayalam, O for Odisha. ठीक आहे, बाकी हे तुम्ही बाकी सगळं वाचून घ्या आणि इयर पण लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करा. पुढचा पॉईंट बघू आपण. केंद्र सरकारने अभिजात भाषेचे एकूण 4 निकष ठरवले आहे. संबंधित भाषेच्या साहित्याचा इतिहास हा किमान 1500 ते 2000 वर्ष प्राचीन असावा. भाषेची प्राचीनता, या भाषेतील प्राचीन साहित्य हे महत्त्वाचे, मौल्यवान असावे. भाषेची मौलिकता आणि सलगता, भाषेला स्वतःचे स्वयंभूषण असावं, ती कोणत्या भाषेतून उसनी घेतलेली नसावी. भाषेला स्वतःचं काय स्वयंभूषण असावं आणि ती कोणत्याही भाषेतून उसनी घेतलेली नसावी. प्राचीन भाषेचे स्वरूप हे सध्याच्या भाषेपासून वेगळे असावे. ठीक आहे. अभिजात भाषेचा दर्जा प्राप्त झाल्यानंतर होणारे फायदे. अभिजात भाषेतील स्कॉलर्ससाठी दरवर्षी 2 राष्ट्रीय पुरस्कार मिळतात. अभिजात भाषेसाठी centre of excellence for studies स्थापन करण्यात येतं. प्रत्येक विद्यापीठात अभिजात भाषेसाठी एक अध्यासन केंद्र स्थापन केलं जातं. प्राचीन ग्रंथ अनुवादित केले जातात. आर्थिक अनुदान मिळतं. आंतरराष्ट्रीय स्तरावर सांस्कृतिक आणि शैक्षणिक प्रभाव वाढण्यास मदत होते.
भारतातील सर्व 450 विद्यापीठामध्ये संबंधित भाषा शिकवण्याची सोय केली जाते. ठीक आहे, आता पुढे बघू. मराठी भाषा ही भारताच्या 22 अधिकृत भाषांपैकी एक आहे. मराठी महाराष्ट्र राज्याची अधिकृत तर गोवा राज्याची सह अधिकृत भाषा आहे. पुढे बघूया. भारतात मराठी भाषिकाची एकूण लोकसंख्या सुमारे 14 कोटी आहे. मराठी मातृभाषा असणाऱ्या लोकांच्या संख्येनुसार मराठी ही जगातील 10वी तर भारतातील तिसरी भाषा आहे. प्राचीन मरहट्टी भाषा, महाराष्ट्री प्राकृत भाषा, अपभ्रंश मराठी भाषा आणि आजची मराठी भाषा असा मराठीचा प्रवास आहे. रंगनाथ पठारे समिती. मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळावा यासाठी रंगनाथ पठारे समिती 10 जानेवारी 2012ला नेमण्यात आली. या समितीने 31 मे 2013ला आपला अहवाल सादर केला. या समितीतील सदस्य हरी नरके, नागनाथ कोतापल्ले, श्रीकांत बहुलकर, मधुकर वाकोडे, सतीश काळसेकर, कल्याण काळे, आनंद उबाळे, मैत्रेयी देशपांडे. ठीक आहे. पुढे ज्ञानेश्वर मुळे पाठपुरावा समिती. स्थापना फेब्रुवारी 2024मध्ये. आता रंगनाथ पठारे समिती 2012ची आहे आणि ज्ञानेश्वर मुळे पाठपुरावा समिती ही 2024ची आहे. 12 1 12, 12 2 24 अशी ट्रिक आहे, म्हणजे असं लक्षात ठेवा. सदर समिती मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळावा म्हणून पाठपुरावा करण्यासाठी नेमली होती. सदस्य संजय नहार, सदानंद मोरे, लक्ष्मीकांत देशमुख, राजा दीक्षित. मराठी भाषा विद्यापीठ हा महत्त्वाचा टॉपिक आहे, नीट ऐका. ठिकाण रिद्धपूर, अमरावती. स्थापना 1 जून 2024ला. पहिले कुलगुरू डॉक्टर अविनाश अवलगावकर आणि रिद्धपूरमध्ये मराठीतील पहिला हस्तलिखित आद्यग्रंथ लीळाचरित्र लिहिला गेला. ठीक आहे. रिद्धपूर अमरावती या ठिकाणी स्थापना 1 जून 2024, पहिले कुलगुरू डॉक्टर अविनाश अवलगावकर आणि रिद्धपूरमध्ये मराठीतील पहिला हस्तलिखित आद्यग्रंथ लीळाचरित्र लिहिला गेला. ठीक आहे. पुढे अपराजिता विधेयक 2024. पश्चिम बंगाल सरकारने सदर विधेयक विधानसभेत मंजूर केले. दिनांक 3 सप्टेंबर 2024. कोलकाता येथील महिला डॉक्टरवर RG Kar medical college and hospital या ठिकाणी झालेल्या बलात्कारानंतर विधेयक पारित. या विधेयकातील तरतुदी: आरोपीला 10 दिवसात फाशी, आरोपीला पॅरोलशिवाय जन्मठेप शिक्षा, तपास केवळ 21 दिवसात पूर्ण करावा, प्रत्येक जिल्ह्यात अपराजिता टास्क फोर्स. याआधी अशा प्रकारची विधेयके पारित करणारी राज्ये: आंध्र प्रदेश दिशा विधेयक 2019. सर्वात आधी आंध्र प्रदेशचं कोणतं आहे? दिशा विधेयक 2019. त्यानंतर महाराष्ट्राचं शक्ती विधेयक जे 2020चं आहे आणि पश्चिम बंगालचं अपराजिता विधेयक 2024चं आहे. ठीक आहे, याच्यावरचा पण एक व्हिडिओ आहे, जे विधेयक झाले होते तो त्याच्यावर मी एक व्हिडिओ बनवला आहे, तुम्हाला दाखवते.
नमस्कार, आज आपण अँटी रेप बिल कोणकोणत्या राज्यांनी पास केलेले आहे हे बघणार आहोत. तर पहिलं राज्य आहे आंध्र प्रदेश. त्यांच्या विधेयकाचं नाव आहे दिशा विधेयक. ठीक आहे, हे कसं लक्षात ठेवायचं तर दिशा शा शेवट मराठीमध्ये आपण शब्दांची फोड करायला शिकतो, तर दिशा शाची फोड केली तर शेवटी आ येतो, आ हा स्वर येतो, बरोबर. मग त्यावरून आपण शेवटी आ वरून आंध्र प्रदेश लक्षात ठेवायचं. दुसरं राज्य येतं महाराष्ट्र. आपल्या महाराष्ट्र राज्याच्या विधेयकाचं नाव आहे शक्ती विधेयक. तर हे सगळ्यांनी तसंच लक्षात ठेवायचं किंवा सगळ्यांना माहीत पण असेल. आणि तिसरं जे रिसेंटचं राज्य आहे ते आहे पश्चिम बंगाल. त्यांच्या विधेयकाचं नाव आहे अपराजिता विधेयक. आता त्या नावातच आपल्याला उत्तर सापडतं, अपराजिता, अ नंतर प येतो, प वरून आपण पश्चिम बंगाल हे राज्य सहजगत्या लक्षात ठेवू शकतो. धन्यवाद.
ठीक आहे, तर अशा पद्धतीने याच्यावरची ट्रिक पण तुम्ही पाहिली आहे. पुढे बघूया. राष्ट्रीय ई-गव्हर्नन्स परिषद 2024 कोणाद्वारे? केंद्रीय माहिती प्रसारण मंत्रालय आणि प्रशासकीय सुधारणा विभाग. दिनांक 3 व 4 सप्टेंबर 2024. ठिकाण कुठे होतं? मुंबई. नीट लक्षात ठेवा. राष्ट्रीय ई-गव्हर्नन्स परिषदे 2024चं ठिकाण मुंबई. क्रमांक कितवी? 27वी. 28 राज्ये आणि 8 केंद्रशासित प्रदेशांचे जवळपास 1000 प्रतिनिधी हजर होते. परिषद विषय विकसित भारत सुरक्षित आणि शाश्वत ई सेवा पुरवणे. विकसित भारत सुरक्षित आणि शाश्वत ई सेवा पुरवणे. त्यानंतर ई-गव्हर्नन्स प्रणाली राबविणारे महाराष्ट्र हे पहिले राज्य आहे. ई-गव्हर्नन्स प्रणाली राबविणारे महाराष्ट्र हे पहिले राज्य आहे. तर अशा पद्धतीने आपला दुसरा भाग आज इथे समाप्त होतो राष्ट्रीय घडामोडीचा. लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.